आपण पाहत आहात national circle news.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाप्रमाणे वंचित बहुजन आघाडी आयोजित evm विरोधी जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज Chandur bazar तालुकातर्फे स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चोरपगार सहित तालुका अध्यक्ष वंचित बहुजन युवा आघाडीचे सूरजभाऊ चव्हाण व इतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी.
जय हिंद, जय शिवराय. मी सूरज चव्हाण, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी, Chandur bazar. आज जिल्हाध्यक्ष संजय भाऊ चोरपगार Chandur bazar तालुक्यात स्वाक्षरी अभियान जे evm बंदीसाठी वंचित तर्फे राबविण्यात येत आहे, त्याचे फॉर्म घेऊन आले असता आम्ही तक्षशिला वाचनालय Chandur bazar येथून या अभियानाला सुरुवात करत आहे आणि सर्वांनी, कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी आणि मतदारांनी या स्वाक्षरी अभियानात सहभागी होऊन जास्तीत जास्त या अभियानाला अ, पाठिंबा द्यावा आणि सहभाग नोंदवून हे स्वाक्षरी अभियान सफल करावे आणि evm बंदीचा ठराव पारित अ, करावा आणि अ, सक्ष अ, म्हणजे सफल करावा अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना विनंती करतो.